नमस्कार, स्वागत आहे तुमचं अमृताज किचनमध्ये. घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये बनणारा सर्वांनाच आवडेल असा अप्रतिम चवीचा rava aamba cake कसा बनवायचा याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर अमृताज किचन चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. एका बाउलमध्ये मी 1/4 कप कोणतेही फ्लेवर नसलेलं ऑइल घेतलंय, हाफ कप भरून फ्रेश असं दही, 3/4 कप पावडर शुगर आणि हाफ कप भरून मिल्क पावडर ॲड केली. मिल्क पावडर ऑप्शनल आहे, तुम्हाला अगदी टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, पण केकला यामुळे खूप छान चव येते. 5 मिनिटांसाठी याला मी अगदी फ्लफी होईपर्यंत फेटून घेतलेला आहे. 1 कप आणि हाफ कप भरून मी इथे बारीक रवा याच्यामध्ये ॲड केला आहे. रवा आपल्याला ह्या मिश्रणामध्ये अगदी एकजीव होईपर्यंत फेटून घ्यायचा आहे. 3/4 कप मँगो पल्प याच्यामध्ये ॲड केला आहे. एका आंब्यामध्ये मी पाणी किंवा साखर न टाकता मिक्सरला फिरून घेतलेला पल्प तयार केला. हा पल्प याच्यामध्ये चांगला फेटून घ्यायचा आहे. या मिश्रणामध्ये रवा ॲड केलेला असल्यामुळे रवा भिजण्यासाठी 20 मिनिटांसाठी मी याला साईडला झाकून ठेवून देत आहे. 20 मिनिटांनंतर याच्यामध्ये मी 1 स्पून बेकिंग पावडर आणि हाफ स्पून बेकिंग सोडा ॲड करते. हे दोन्ही ॲक्टिवेट होण्यासाठी 1 स्पून मिल्क याच्यामध्ये ॲड केले. सर्व प्रोसेस इथे आपल्याला खूपच फास्ट अशी करायची आहे. इथे मी एका टीनला तूप लावून घेतलेलं आहे. सर्व बॅटर टीनमध्ये ओतून घेतल्यानंतर टीन मी अशा पद्धतीने टॅप करते, त्यामुळे त्यामध्ये असलेले एअर बबल्स निघून जातात. 10 मिनिटांपूर्वीच मी कढई इथे चांगली गरम करून घेतलेली आहे. 55 ते 60 मिनिटांसाठी मी याला लो टू मीडियम फ्लेमवरती चांगला बेक करून घेतलेला आहे. केक पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला तो टीनमधनं बाहेर काढून घ्यायचा आहे. खूप सुंदर असा कलर, टेक्स्चर आणि जाडी त्याला पडलेली आहे. खूप साध्या सोप्या पद्धतीने घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये कोणीही बनवू शकेल असा आंबा रवा केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. यामुळे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल.